नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक मोठी हवामानविषयक बातमी. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाने धडक दिली आहे. हवामान खात्याने राज्यातील तब्बल बावीस जिल्ह्यांसाठी मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. होय, महाराष्ट्रातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या सर्व भागांमध्ये रविवारी जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाने या भागांना येलो अलर्ट जारी केला आहे. मुंबईत दिवसभर ढगाळ वातावरण राहणार असून संध्याकाळी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि सोबत पावसाचीही शक्यता आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यांना पुढील तीन दिवसांसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांत जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर मराठवाड्यातही पावसाची सक्रियता वाढली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर आणि परभणी या जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे आणि अहमदनगर जिल्ह्यांमध्ये ऑक्टोबर सव्वीस रोजी पावसाची शक्यता असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर विदर्भातील अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नैऋत्य मान्सून माघारी गेल्यानंतरही पोषक हवामानामुळे राज्यात पाऊस सुरूच आहे. हा पाऊस रब्बी हंगामातील पेरणीसाठी फायदेशीर असला तरी कापूस आणि इतर काढणीस आलेल्या पिकांना नुकसान होण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. म्हणूनच शेतकरी बंधूंनो आणि नागरिकांनो, पुढील दोन दिवस हवामानाचा अंदाज लक्षात ठेवा. अनावश्यक प्रवास टाळा आणि सुरक्षित रहा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा अशाच हवामान आणि सरकारी योजनांवरील अपडेटसाठी.